आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
न्यायालयाच्या स्थगिती आदेशाला केराची टोपली, ढगेवाडीत कायद्याचा अवमान. राजकीय दबावाखाली कुरळप पोलिसांचे दुर्लक्ष, डॉक्टर नरेंद्र खोत यांचा गंभीर आरोप. ढगेवाडी येथील खोत भावकीमधील जमिनीच्या वादाने आता उग्र रूप धारण केले आहे. या प्रकरणी इस्लामपूर जिल्हा सत्र न्यायालयाने बांधकामाला स्थगिती आदेश दिला असतानाही राजकीय वरदहस्तामुळे प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणेने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. परिणामी येथे कायद्याचा राजरोसपणे भंग होत असल्याचा खळबळजनक आरोप डॉक्टर नरेंद्र खोत यांनी पत्रकार बैठकीत केला. डॉक्टर खोत यांनी दिलेल्या माहितीनुसार गावात त्यांच्या भावकीची पाच आजोबांच्या हिश्श्याची सामायिक जमीन आहे. गट नंबर सहाशे मध्ये रस्त्यालगत सहा आर क्षेत्र असून त्याची कोणतीही कायदेशीर वाटणी झालेली नाही. असे असतानाही बाळकृष्ण खोत यांनी आपल्या हिश्श्यापेक्षा जास्त जागेत बेकायदेशीर बांधकाम सुरू केले. या अनधिकृत बांधकामाबाबत सुरुवातीला तंटामुक्त समिती आणि कुरळप पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. मात्र पोलिसांनी दिवाणी बाब असल्याचे सांगून हात झटकले. प्रशासनाकडून दाद न मिळाल्याने डॉक्टर खोत यांनी न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने तेरा जानेवारी रोजी या बांधकामाला तात्काळ स्थगिती देण्याचे आदेश दिले. न्यायालयाचा आदेश पोलिसांना देऊनही त्यांनी संबंधित व्यक्तीवर कारवाई करण्याऐवजी उलट आम्हालाच त्रास दिला, असे डॉक्टर खोत यांनी व्यथित होऊन सांगितले. जिल्हा पोलीस प्रमुखांनी अहवाल मागवूनही कुरळप पोलिसांनी या मनमानी कारभाराला रोखण्यासाठी कोणतीही पावले उचलली नाहीत. या सहा आर क्षेत्रात क हिस्सा केवळ पाचशे नव्वद चौरस फूट असतानाही मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण करण्यात आले आहे. मुळात अ, ब, क ही क्षेत्रे जागेवर सिद्ध नसतानाही चुकीची माहिती देऊन प्रशासनाची दिशाभूल केली जात आहे. केवळ राजकीय आश्रयामुळेच न्यायालयाचा आदेश पायदळी तुडवला जात असल्याची भावना ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे. येत्या पंधरवड्यात मला न्याय मिळाला नाही आणि हे बेकायदेशीर काम थांबले नाही तर मला टोकाचे पाऊल उचलावे लागेल, याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, असे डॉक्टर नरेंद्र खोत यांनी एम चोवीस तासला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटले आहे. तर ढगेवाडीतील हा भावकीचा वाद समारोपाने मिटावा यासाठी डॉक्टर खोत यांनी स्थानिक आमदारांच्याकडे ही धाव घेतली होती. मात्र लोकप्रतिनिधींनी या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही. लोकप्रतिनिधींच्या या उदासीनतेमुळेच हा वाद न्यायालयापर्यंत पोहोचला आणि आता स्थगिती असूनही न्याय मिळत नसल्याने संताप व्यक्त होत आहे.
नरेंद्र खोत, मौजे गट ढगेवाडी गावचा रहिवासी असून अ, माझ्या वडिलार्जित मिळकत गट नंबर सहाशे या सात बारा जमिनीमध्ये बाळकृष्ण नामदेव खोत या अवैधरित्या घर बांधत असून अ, त्यासाठी आपण अ, ग्रामपंचायतला अ, गेल्यानंतर कळाले की आपल्या जागेत त्यांनी बोगस नोंद घातलेली आहे. तर ती नोंद नंतर बीडीओ साहेबांनी रद्द केली अवैध असल्यामुळं. ती नोंद रद्द झाल्यानंतर आपण पोलीस पाटील तंटामुक्ती यांच्याकडे न्याय मागितला तर तिथं पण आपल्याला दाय दाद भेटली नाही. त्यानंतर आपण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस स्टेशनला पण दाद दिली नाही. मग आपण ते ते कोर्टामध्ये गेल्यानंतर कोर्टानं आपल्याला सत्र न्यायालयानं तेरा जानेवारी रोजी स्टे ऑर्डर दिली त्या बांधकामाला, तरी पण त्यांनी काही थांबलेलं नाही आजपर्यंत. तर आपण त्यानंतर स्टे ऑर्डर जोडून कुरळ पोलीस स्टेशनला आपण अर्ज दिल्यानंतर त्या कारवाई होणार म्हणून आपण S P office D Y S P ऑफिसला अर्ज दिलेला. तो अर्ज चौकशीसाठी खाली आल्यानंतर यांनी आपल्यालाच बोलून त्याच्यावर कारवाई तर काही केली नाही, पण आपल्यालाच बोलवून लेखी आपल्याकडं घ्याय द्या असं त्यांनी सांगितलं. पोलीस स्टेशन आता हा हस्तक्षेप करत नाही, दिवाणी मॅटर आहे असं वगैरे सांगतात. तर आता प्रत्येक प्रशासन जर असं म्हणायला लागले कोर्टाचा आदेश परत आणा स्टे ऑर्डर असल्यानंतर, तर मग हा वेळ काढूपणा आहे, याच्या मागे राजकीय दबाव आहे, हा पाहिला पाहिजे आणि प्रशासनानं तात्काळ कारवाई करायला पाहिजे. कारण आता तो बंगला उभा उभारला गेलेला आहे, तर ते जर थांबलं नाही तर टोकाचं पाऊल काहीतरी आम्हाला घ्यायला लागणार.